इंदापूर तालुक्याच्या जाचक वस्तीमध्ये चोरट्यांनी असा धुमाकूळ घातला आहे की सलग दुसऱ्या दिवशीसुद्धा त्यांनी चोरी करण्यासाठी या या ठिकाणी प्रयत्न केला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पहिल्या दिवशी तीन ठिकाणी चोरी करण्याचा प्रयत्न केला. एका घरामध्ये तीन लाख बत्तीस हजार रुपयांचा ऐवज त्यांनी चोरून नेला. दुसऱ्या घरातून चांदीची भांडी आणि काही वस्तू त्यांनी चोरून नेल्या. तर एवढं झाल्यानंतर पोलिसांनी त्या ठिकाणी घटनास्थळी भेट दिली, पाहणी केली, लोकांमध्ये चर्चा झाली, लोक सावध झाले, श्वान पथक देखील बोलावलं, ठसेतज्ञ बोलावले. परंतु चोरांची मस्ती एवढी मोठी किंवा चोरांचं धाडस एवढं मोठं की चोर दुसऱ्या दिवशीसुद्धा आले. दुसऱ्या दिवशीसुद्धा पहाटेच्या वेळी चोर आले. या चोरांनी या परिसराची रेकी केली, तसेच एका ठिकाणी कटावणी घालून दरवाजा देखील तोडण्याचा प्रयत्न केला. चोरट्यांनी जाचक वस्तीच्या भागात सलग दोन दिवस घातलेल्या धुमाकुळामुळे नागरिक त्रस्त आहेत. आणि त्यानंतर कमी की काय, शनिवार शुक्रवारी रात्रीच्या वेळी पुन्हा एकदा त्यांनी या ठिकाणी ड्रोन चालवल्याचं लोकांच्या समोर निदर्शनास आल्यामुळं लोक घाबरले आहेत. एकूण एकूणच शनिवारी संध्याकाळच्या वेळी त्यांनी पुन्हा ड्रोन चालवले आणि ड्रोन चालवल्यानंतर लोकांना लोकांमध्ये घबराट पसरली. लोकांनी पोलिसांना देखील यावेळी संपर्क साधला. महत्त्वाची गोष्ट अशी की चोरट्यांचं हे भय इथलं संपत नाही अशी परिस्थिती आहे. आणि एकाच रात्री तीन घरं फोडल्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा या परिसरात चोरी करण्याचं धाडस चोरट्यांनी करावं, यापेक्षा मोठी कायदा आणि सुव्यवस्थेची कोणत्याही पद्धतीची भीती न उरण्याचं दुसरं काय कारण म्हणता येणार नाही. कारण चोरटे एवढे निर्धास्त झालेले आहेत की ते कुणालाही घाबरेनासे झालेत. शिवाय चोरटे एवढे हुशार झालेले आहेत की त्यांनी एका घरातील सी सी टी व्हीचा डी व्ही आरच पळवून नेला. सुदैवाने एका घराच्या डी व्ही आरमध्ये हे सगळं चित्र समोर आलं. कोण कोण होते, किती जण होते हे सगळं लक्षात आल्यामुळं या ठिकाणी हे चोरटे रात्रीच्या वेळी बिनधास्तपणे चोरी करत असल्याचं दिसून आले. ही चड्डी टोळीची गँग म्हटली जाते आहे, कारण हे उघडे सगळे चोरटे पहाटेच्या दोन दीड दोनच्या सुमारास या परिसरात येतात आणि चोरी करून जातात. हा प्रकारच मुळात नागरिकांना अतिशय घाबरवणारा आहे. त्यामुळं जाचक वस्तीच्या या परिसरातील नागरिक सध्या दहशतीखाली आहेत. शिवाय पुन्हा एकदा शनिवारी रात्री कोणीतरी अज्ञात व्यक्तीने ड्रोन उडवल्यानं या भीतीमध्ये आणखीच भर पडली. या भीतीतून बाहेर येण्यासाठी संबंधित चोर पकडले जाणे अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे लोकांनी यावरती लक्ष द्यावं अशी मागणी पोलिसांकडे केली आहे. Kaka Yadav, Mahanews live, Bhawaninagar.